लाडकी बहीण योजना या योजनेच्या संदर्भात एक खूप महत्त्वाचा मुद्दा आजही बऱ्याचशा लाडक्या बहिणींच्या मनामध्ये आहे की एक्झॅक्टली 2100 रुपयासाठी किती दिवस वाट पाहायची गरज पडेल आणि आम्हाला एप्रिलपासून म्हणजे येणाऱ्या महिन्यापासून म्हणजेच 10व्या हप्त्यापासून, लक्षात ठेवा 10व्या हप्त्याचं वाटप सुरू झालेलं नाही, तुम्हाला मदतच सांगत आहे हा मुद्दा की तुम्हाला जे आहे 10व्या हप्त्यापासून जे आहे 10वा हप्ता म्हणजेच एप्रिलचा जो हप्ता आहे एप्रिल महिन्याचा, तर या महिन्यापासून तुम्हाला लाडकी बहीण या योजनेच्या अंतर्गत किती रुपये मिळणार, 1500 मिळणार का 2100 रुपये मिळणार? आणि समजा एप्रिलपासून जर का हे 2100 रुपये मिळणार नसतील तर यासाठी आणखी किती दिवस वाट पाहायची गरज आहे आणि खरंच त्यानंतर मिळू शकतात का? आणि आता आपण कोणत्या आधारावर असं बोलत आहोत की येणाऱ्या टायमामध्ये मिळण्याची शक्यता कमी आहे की नाही, तर त्याचा आधार काय आहे, माहितीचा जे आहे आपला बेस काय आहे, या संपूर्ण ज्या काही बाबी आहेत या छोटूशा व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. मात्र यानंतर कुठल्याही लाडक्या बहिणीला डाऊट राहणार नाही, कुठल्याही एकाही माता बहिणीला डाऊट राहणार नाही. पहिला मुद्दा बघा की तुमच्यापैकी बऱ्याचशा लाडक्या बहिणींना आता उत्सुकता याची लागलेली आहे की 2100 रुपयाचा हप्ता मिळणार की नाही, आणि आपल्या चॅनलवर अगदी प्रामाणिक अपडेट दिले जाते, त्यामध्ये कुणाच्या मनामध्ये जे आहे शंका नाही. एप्रिलचा महिना म्हणजे 10वा महिना, आता 10वा हप्ता, 10वा हप्ता म्हणजे 2100 रुपये मिळणार की 1500 रुपये मिळणार, किती 2100 मिळणार की 1500 रुपये मिळणार, नक्की किती रुपये मिळणार याबाबत आपण या व्हिडिओमध्ये एक एक मुद्दे आपण समजून घेऊयात आणि तुमच्या मनामधला सर्व तुम्हालाच कळेल शेवटला व्हिडिओच्या की तुम्हाला कधी एक्झॅक्टली 2100 रुपयाचा महिना सुरू होणार आणि कोणत्या आधारावर सध्या तुर्तास होणार नाही हेही तुम्हाला समजेल. आता बघा एकदम सविस्तर सांगणार आहे मी तुम्हाला. पहिला मुद्दा की लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत जे आहे प्रति महिना आत्ता सध्या तुम्हाला माहिती आहे 1500 रुपये दिले जातात, पण आपल्याला माहीत आहे जाहीरनाम्यामध्ये महायुती सरकारच्या जाहीरनाम्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं की 2100 रुपये देऊयात, 2100 रुपये देणार, पण 2100 रुपये कधी देणार? जाहीरनामा हा 5 वर्षासाठी असतो. तर बऱ्याचशा लाडक्या बहिणींना अशी अपेक्षा होती की मार्च महिन्यामध्ये बजेट 10 तारखेला होतं आणि त्या बजेटमध्ये 10 तारखेला जर तरतूद जर भरीव झाली तर त्या तरतुदीच्या आधारे आपण सांगू शकत होतो की लाडकी बहीण योजनेला पुढील एप्रिलच्या महिन्यापासून एक्झॅक्टली किती रुपये मिळणार होते, म्हणजे 2100 का 1500. आता कितीची तरतूद झाली ते पण बोलतो, पण सध्या किती रुपये मिळतात, 1500 रुपये. पण यावर ज्यावेळेस म्हणजे विरोधी पक्षनेत्यातील ज्या काही मान्यवरांनी ज्यावेळेस प्रश्न विचारला आदितीताई तटकरे यांना की तुम्ही 2100 रुपये देणार की नाही, पॉईंट ऑफ म्हणजे एकदम त्याला आपण म्हणू स्ट्रेट फॉरवर्ड प्रश्न होता, येस नाही तर नो सांगा, तर त्यांनी सांगितलं आम्ही देणार, पण मात्र त्यांनी जे उत्तर दिलं तर ते उत्तर तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. काय उत्तर दिलं बघा, मंत्री आदितीताई तटकरे यांनी 2100 रुपये प्रति महिना एप्रिलपासून मिळणार असे आश्वासन मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री किंवा खुद्द त्यांनी म्हणजे मंत्री आदितीताई तटकरे यांनी दिले नव्हते असे स्पष्ट केले.
म्हणजे ज्या वेळेस त्यांना विचारण्यात आलं, हे बघा हे खूप महत्त्वाचं आहे, हे सर्वांना माहिती पाहिजे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुमच्या मनामधला डाऊट क्लिअर करीन. पहिला मुद्दा की त्यांना ज्यावेळेस विचारलं की 2100 रुपये तुम्ही कधी देणार, तर त्यावेळेस त्यांनी सांगितलं की मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री किंवा त्यांनी स्वतः कधीही असं म्हणलं नव्हतं की आम्ही एप्रिलपासून जे आहे 2100 रुपयाचे जे आहे सुरुवात करणार आहोत देण्यासाठी. पण यावर खूप महत्त्वाची बाब त्यांनी पुढे आणखी बोललेली आहे आणि ती आपण समजून घ्यायला पाहिजे, ते म्हणजे मात्र जाहीरनाम्यातील आश्वासन हे 5 वर्षासाठी असते. त्यांना ज्यावेळेस विचारण्यात आलं की मग तुम्ही तर सांगितलं होतं जाहीरनाम्यामध्ये की आम्ही 1500चे 2100 रुपये करणार, मग तुम्ही का करीत नाहीत, तर त्यावेळेस त्यांनी सांगितलं की जाहीरनामा हा 5 वर्षासाठी असतो, त्यामुळे 5 वर्षांमध्ये योग्य वेळी आम्ही 2100 रुपये जे आहे वाढ करण्याची जे आहे जे आम्ही वाढ जी आहे तर ते करू, अशा प्रकारचे त्यांनी विधान केलेलं आहे. पण एक लक्षात ठेवा, सध्याचा राज्याचा जो काही विकास आहे म्हणजे आर्थिक दर तर तो थोडासा कमी झालेला आहे, कदाचित तेही यामागचं एक कारण आहे. म्हणजे आर्थिक नियोजनाचा गाडा जोपर्यंत एक प्रॉपर होत नाही तोपर्यंत सरकारला पण जे आहे एक प्रकारचं हे बंधन आहे. दोन्ही गोष्टीचं जे आहे तोल सांभाळण्याची एक जे काय आपण म्हणूयात कसरत ती सरकारला करावी लागत आहे. त्यामुळे कदाचित माझ्या मते यावेळेस खरं तर एप्रिलपासून सरकार देण्याच्या ज्या मुद्द्याहून एक पाऊल मागायला असेल, पण मात्र आता हे किती दिवस चालणार आहे तर त्याचं उत्तर एकदम साधं सिंपल आणि स्ट्रेट फॉरवर्ड आहे. त्यापूर्वी एक लक्षात ठेवा की राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांना पण हाच प्रश्न विचारला की 1500 का 2100, काय विचारला गेला त्यांना प्रश्न, 1500 रुपये मिळणार एप्रिलमधून का 2100 एप्रिलपासून, कारण तुम्ही तर म्हणले होते 2100 रुपये मिळणार होते, मग 2100 रुपये कधी मिळणार, तर त्यावेळेस शिंदे साहेबांनी सांगितलं की मिळणार, पण मात्र यासाठी आम्ही नियोजन करून जे 2100 रुपये जे आहे वाढवू, ही आमची प्रिंटिंग मिस्टेक नव्हती वगैरे वगैरे त्यांनी असं त्यावेळेस मीडियाशी बोलताना त्यांनी स्पष्ट केलं. पण यावरून एक गोष्ट क्लिअर होत आहे, अजून पण आपल्याला एक्झॅक्टली महिना कळत नाही की कोणत्या महिन्यापासून, तर त्यासाठी आपण काय करायला पाहिजे ते तुम्हाला एकदा आता क्लिअर करतो. म्हणजे बघा तुमच्या मनामध्ये जे डाऊट आहे तर तो आता राहणार नाही. बघा 10 मार्च रोजी आपल्या राज्याचा अर्थसंकल्प होता आणि अर्थसंकल्प आणि राज्याचे अर्थमंत्री तुम्हाला माहिती आहे, राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री एकच आहेत, ते म्हणजे अजितदादा पवार. अजितदादा पवार यांनी अर्थसंकल्प मांडला आणि त्यामध्ये 36,000 कोटी रुपयांची तरतूद केली. आता तुम्ही म्हणाल सर आम्हाला काय आकडे काही कळत नाहीत, सोप्या भाषेत सांगतो आहे की जर समजा आपल्याला आपल्या प्रति महिना लाडक्या बहिणींचा जर हप्ता द्यायचा असेल तर त्यासाठी जवळपास 3500 कोटी रुपये लागतात. किती? 3500 कोटी, 3500 थोडक्यात जवळपास किती 3500, कधी कमी कधी मागे पुढे आकडा होतो लाभार्थ्यांच्या संख्येनुसार. पण हा झाला एका महिन्याचा. पण आपल्याला जी 10 मार्च रोजी जे आहे लाडकी बहीण योजनेसाठी जी आहे तरतूद करण्यात आली आणि लाडकी बहीण योजनेसाठी पुढील काही महिन्यासाठी जी तरतूद करण्यात आली तर ती आहे 3600 कोटी. किती? 3600 कोटी. आता समजा आपण जर का आपण असं समजूयात की प्रति महिना खर्च येतो, समजा एक थोडीफार लाभार्थ्यांची संख्या वाढली आणि आपण असं जर का काढला खर्च तर 3600 कोटी जर आपण काढला तर हे थोडे 36,000 कोटी येत नाही, यावर आणखी एक झिरो येईल, म्हणजेच हे एकूण किती झाले 36,000 कोटी. पण 36,000 कोटीची तरतूद झाली का, तर त्याचं उत्तर आहे होय. पण ही 36,000 कोटी आपल्याला प्रति महिना 1500 रुपये या अर्थाने म्हणजे जवळपास 2 कोटी 5 म्हणजे 2.5 कोटी लाभार्थ्यांना लागणारा खर्च आहे. किती 3300 सॉरी 3500 किंवा 3600 कोटी आपल्याला लागतात प्रति महिन्याला 1500 रुपये या दराने. पण जर 2100 रुपये दर जर वाढवला किती, लक्षात ठेवा, हे कोणी तुम्हाला सांगणार नाही, म्हणजे तुमच्या या नंतर तुमच्या मनामधला डाऊट क्लिअर होणार आहे, परत तुम्ही विचारणार नाही कोणाला कधीपासून मिळणार म्हणून. तुम्हाला या गोष्टीमध्ये या 36,000च्या आकड्यामध्ये काय गणित लपलेलं आहे ते मी सांगतो आहे. म्हणजे त्यानंतर म्हणजे लाडक्या बहिणी एवढ्या म्हणजे त्यांना क्लिअर होईल की परत ते म्हणते ना आम्हाला दीपक सरनं क्लिअर सांगितलेलं आहे, आम्हाला माहिती आहे कधीपासून लागणार आहे किंवा कधीपासून मिळू शकतात. पण एक खूप महत्त्वाची गोष्ट, जर 2100 रुपये जर का वाढवले तर 600 रुपये वाढतील, कारण आता 1500 आहे म्हणजे 600, म्हणजे जर आपण 600 रुपयाने जर गणित लावलं बघा, 600 आता सध्या 1500 रुपये आपल्याला प्रति महिना मिळतो, पण 2100 रुपये ज्यावेळेस आपल्याला प्रति महिना होईल त्यावेळेस आपल्याला माहिती आहे 1500 रुपयामध्ये 600 रुपये सरकारला आणखी अजून वाढवणं लागतील, म्हणजे आणखी वाढ करणं लागेल. पण हे 600 रुपये जर ज्यावेळेस वाढवेल सरकार तर त्यावेळेस लक्षात ठेवा जवळपास सरकारला यासाठी लक्षात ठेवा 12 ते 13 करोड रुपये, 13,000 लक्षात ठेवा, नुसतं तेवढीच नाही 13,000 करोड लक्षात ठेवा, 13,000 करोड रुपये लागतील, 12 ते 13,000 करोड. म्हणजे आपल्याला सध्या जे आहे किती केले हे बजेट किती गेलं आहे 36,000 करोड, 36,000 कोटी म्हणा किंवा करोड म्हणा, 36,000 कोटी. आणि यासाठी जर का लक्षात ठेवा आपल्याला 1500 रुपयाच्या ऐवजी आपल्याला 2100 रुपये हवे होते तर यामध्ये 12 ते 13,000 करोड यामध्ये वाढलं पाहिजे होतं. म्हणजे ही संख्या जवळपास 48,000 करोडपर्यंत जाऊ शकत होती. पण आपल्याला एवढ्याहूनच कळालं आहे की जिथे एक जवळपास बघा 46,000 ते 48,000 करोड किंवा कोटी लक्षात ठेवा, हजारा लक्षात ठेवा, 1000 कोटी 46 ते 48,000 कोटी तरतूद होणं अपेक्षित होती या लाडकी बहीण योजनेसाठी, तर तिथे तरतूद झाली 36,000 करोडची. तर याच्यातनं एक क्लिअर झालं की जे वाढीव अमाऊंट आहे किती 600 रुपये, यासाठी सरकारने जे आहे या बजेटमध्ये म्हणजे 10 मार्चच्या बजेटमध्ये कुठल्याही प्रकारची तरतूद केली नाही. याचंच दुसऱ्या भाषेमध्ये जर आपण जर का विश्लेषण करायचं ठरवलं तर याचं साधं सिंपल याचं उत्तर असं होईल की आपल्याला एप्रिलपासून 2100 रुपये मिळणार नाहीत. पण आता हे 36,000 करोड जे आहेत एक 3,000 ते 3,000 3300 किंवा 3,500 करोड रुपये याप्रमाणे जर आपण पाहिलं तर हे गणित जाईन तुम्हाला सांगतो 10 महिन्याचं, कारण ही जी 36,000 कोटी जी रक्कम आहे ही एकूण 10 महिन्यासाठी आहे. म्हणजे पुढचे 10 महिने जे योजनेला पैसे लागणार लाडकी बहीण योजनेला हे सरकारने काढून ठेवले आहेत.
पण यामध्ये 600 रुपयाची तडजोड किंवा 600 रुपयाची तरतूद दिसत नाही. म्हणजे याचा दुसऱ्या भाषेमध्ये जर का मला सोप्या भाषेत सांगायचं झालं तर पुढील 10 महिने पण तुम्हाला लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत 2100 रुपये तरतूद वाढवण्यासाठी जे आहे कुठल्याही प्रकारचं प्रावधान खरं तर आपल्याला बजेटमध्ये केलं जातं, पण ते केलेलं दिसत नाही. म्हणजेच एप्रिलपासून पण मिळणार नाहीत आणि एप्रिलच्या पुढेही मिळणार नाहीत. किंबहुना मी असं म्हणेन की वर्षभर पण यासाठी कालावधी लागू शकतो, एक वर्ष कालावधी लागू शकतो, हे तुम्हाला मी सांगावलं आणि एकदम आकड्याने सांगावलं तुम्हाला, एक पुराव्याच्या आधारे सांगावलं आणि तुम्हाला समजेल या भाषेमध्ये. परत सांगतो, आपल्याला एक लाडकी बहीण योजनेला वर्षभरासाठी चालवण्यासाठी 36,000 करोडपेक्षा पण जास्त खर्च लागतो. पण सरकारने जर 36,000 करोड जर का आता सध्या तरतूद केली असेल तर ती जवळपास 10 ते 11 महिने अशा कालखंडासाठी पुरण्यापुरती इतकी आहे. पण त्यामध्ये जर का आपल्याला 600 रुपये वाढून हवे असले असते तर ती रक्कम गेली असती 46 ते 48 हजार कोटी. पण मात्र सरकारने रक्कम केलेली आहे तरतूद ती म्हणजे 36,000 कोटी. याच्यातनं स्पष्ट झालेलं आहे की 600 रुपयाची तरतूद वाढीव 2100 रुपये करण्यासाठी हप्त्यासाठी केलेली नाही, त्यामुळे 36,000 कोटी ही आहे. आणि याच्यातनंच विरोधकांनी किंवा इतर जे काही लोक आहेत त्यांनी समजून घेतलं की सरकारने एप्रिलपासून जे आहे लाडक्या बहिणींना 2100 रुपये देण्याचं जे आश्वासन होतं तर ते त्यापासून बॅकफुटला म्हणजे एक पाऊल मागे गेलेलं आहे सरकार. आणि सरकारने जे बोललं आहे ते म्हणजे सरकारच्याद्वारे किंवा सरकारच्या साईडनं की आम्ही एप्रिलपासून देणार होतो अशा प्रकारचं आम्ही विधानच केलं नव्हतं, आम्ही योग्य वेळी ते देऊ अशा प्रकारचं त्यांनी विधान केलेलं आहे. म्हणजे ही सरकारची बाजू. आणि विरोधकांची बाजू की 36,000 करोड केले म्हणजे तुम्ही याचा अर्थ एप्रिलपासून पण देणार नाही, त्याच्यानंतर पण भेटणार नाही, कधी भेटणार यावर आजही अनिश्चितता आहे. पण कधीपर्यंत 2100 रुपये चालू होणार नाहीत हे तर किमान आपल्याला कळायला आहे की या बजेटमध्ये म्हणजे आपल्याला 2025चं वर्ष पण कदाचित याच अपेक्षावर सोडणं लागू शकतं की आपल्याला 1500 रुपये याप्रमाणेच राहणं लागेल. कदाचित आपल्याला 2025च्या कुठल्याही वर्षामध्ये शक्यता खूप कमी आहे की 1500हून 2100 रुपये जातील. ज्या गोष्टी आहेत, ज्या बाबी आहेत त्या अगदी स्पष्ट केलेल्या आहेत. या व्यतिरिक्त पण तुमच्या मनामध्ये काहीही मुद्दा राहिला असेल तर नक्की मला विचारा, पण मला नाही वाटत यापेक्षा बेटर तुम्हाला कोणी विश्लेषण करून या गोष्टीला, या बाबीला तुमच्या पद्धतीने किंवा तुमच्या पुढे एकदम सोयीस्कररित्या तुम्हाला समजेल या भाषेमध्ये मांडेल. तुर्तास लक्षात ठेवा, काही अडचण असेल तर नेहमीप्रमाणे कमेंट्समध्ये विचारा, नक्की उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.